ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. खांदेश्वर पोलीस ठाणेमध्ये लाखो रुपये किमतीचा जप्त गुटखा व दारू या घातक पदार्थांची पोलीस आणि उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत विल्हेवाट लावण्यात आली. खांदेश्वर पोलीस ठाणेकडील 5 गुन्ह्यात जप्त केलेला गुटखा, पान मसाला, सिगारेट व दारूबंदीच्या 32 गुन्ह्यातील जप्त केलेली दारू असा एकूण 14,63,619 रुपये किमतीचा मुद्देमाल FDI विभागाचे अधिकारी वीर आणि राज्य उत्पादन शुल्क विभाग पनवेल ग्रामीण दुय्यम निरीक्षक बडदे यांच्या उपस्थितीत 8 जून रोजी आदई गाव डम्पिंग ग्राउंड, तालुका पनवेल येथे दोन पंचांसमक्ष पंचनामा करून नष्ट करण्यात आलेला आहे. पोलीस ठाण्यात जप्त मुद्देमाल मोठ्या प्रमाणात असून पोलीस ठाणे मुद्देमाल कक्षामध्ये ठेवण्यात जागा अपुरी पडत आहे. गुन्ह्यातील जप्त मुद्देमाल पोलीस ठाणे येथे दीर्घ कालावधीपासून पडून असल्याने बदलत्या हवामानाचा परिणाम होऊन नाश होत आहे. पोलीस ठाणेकडील जप्त साठ्याची लवकरात लवकर विल्हेवाट लावणे आवश्यक असल्याने प्रशासनाची परवानगी घेऊन घातक पदार्थांची विल्हेवाट लावण्यात आली. यावेळी खांदेश्वर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रकांत लांडगे, सपोनी शरद बरकडे, सहाय्यक फौजदार चव्हाण, पोलीस हवालदार कांबळे, म्हात्रे, मोरे, पोलीस शिपाई चव्हाण, परदेसी, वसावे यांच्यासह अनेक जण उपस्थित होते.
जवळ आम्ही दारू ही 5.5 लाखाची और गुटखा 15.5 लाखाचा असा टोटल माल आम्ही आज नष्ट केलेला आहे. तसेच एक्साईज डिपार्टमेंटचे अधिकारी माननीय अमित सर आमच्या सोबत होते, त्यांच्या समवेत आम्ही हा सर्व मुद्देमाल नष्ट केलेला आहे.
तर साधारण किती कालावधी दरम्यान ही केलेली कारवाई आहे?
हा गेली 5 वर्षाचा मुद्देमाल पोलीस स्टेशनला होता. साहेबांच्या, माननीय CP सरांच्या संकल्पनेतून जो मुद्देमाल कालबाह्य झालेला आहे, ज्याच्या केसेसचा निकाल लागलेला आहे, अशा केसेसचा मुद्देमाल नष्ट करावा. तसेच पोलीस स्टेशनला यामुळे अनावश्यक अनेक मुद्देमाल पडून राहायचा, त्यामुळे जागा कमी पडायची आणि त्याच अनुषंगाने खरं तर EMC हे संकल्पना निर्माण झाली आणि त्याच संकल्पनेच्या माध्यमातून हा एक भाग म्हणून हा मुद्देमाल नष्ट करण्यात आलेला आहे.
हे जे अंमली पदार्थ आहेत, म्हणजे गुटखा असेल किंवा अवैध दारू विक्री असेल, या संदर्भात कारवाईच्या अनुषंगाने कशा पद्धतीने पावलं उचलली जातात?
त्या अनुषंगाने खरं तर असं आहे की ज्या केसेसचा निकाल लागलेला आहे, त्या केसेसचा निकाल लागला, त्याच्या केसेसचा निकाल घेऊन संबंधित विभागाकडून त्यांच्या परवानग्या घेऊन हा माल नष्ट करण्याची संपूर्ण आयुक्तालयामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात मोहीम राबवली जात आहे. आमच्या झोन 2च्या हद्दीमध्ये गुटख्याच्या बाबतीमध्ये माझी नियुक्ती करण्यात आलेली आहे. आमच्याकडे टोटल 58 गुन्हे झोन 2च्या हद्दीमध्ये आहेत. त्यापैकी आतापर्यंत आम्ही 28 गुन्ह्यांची मुद्देमाल नष्ट केलेला आहे.